नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकजही आता कामावरनं घरी आलेले असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बरं झालं आपल्या कामाला आणखीन एक हात आला, आता पंकजही तो मदत करू लागेल. पंकज तू एक काम कर, तू ना सत्यजितच्या जोडीला राहा, म्हणजे कसं सत्यजितलाही मदत होईल. आता बघ ना, सोपे ढकलायला सत्यजितला माणूस हवा होता, बरं झालं तू आला. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, जा पटकन पंकज, सत्यजितला सोपे ढकलवायला मदत कर. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बारके आता जा तू तुझ्या तायडीला मदत कर, कारण सोपे ढकलायला इथे एम बी ए माणूस आला आहे, आता तुझी काय बी गरज नाही. आता मात्र लगेच निरूपा रागाने सत्यजितकडे बघू लागते. आता पंकज लगेच इथे सत्यजितला सोफे लोटू लागतो. त्याच वेळेस सगळेजण आता इथे जागा तयार होताच खाली बसून घेतात. तेवढ्यात लगेच आता पंकज आपल्या मम्माजवळ येतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगं ही सगळी काय फालतूगिरी चालली, अगं या सगळ्यांना तू घरात येऊच कसं दिलं, अगं या घराची मालकीण आहे ना मम्मा तू, अगं मग या सगळ्यांना घरातून दे ना हकलून, काय चालू आहे मम्मा तुझं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मी मालकीण आहे, पण इथे माझं काही चालतंय, ही म्हातारी माझ्या डोक्यावरच मिऱ्या वाटत असते, उलसं काही बोलायचा उशीर आहे, अरे बापरे इकडं भलतंच काहीतरी घडतं, म्हातारी दुसरंच काहीतरी काढते आणि मग माझीच वाट लागते, असं झालं इकडे. त्याच वेळेस आता सगळेजण बसलेले असतात, हार बनवायला सुरुवात काही अजून झालेली नसते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कधी सुरुवात करणार आहोत आपण हार बनवायला, हे बघ आपल्याला हजार हार बनवायचे आणि आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्यामुळे धूमकेतू आपल्याला कामाला लागणं खूप गरजेचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं लागणार आहोत आपण कामाला, आपण देविकाला सुया आणायला सांगितलं होतं ना, अजून ती आली नाहीये, मग सुयात जर आले नाही तर हार कसे बनवायचे. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू त्या बबडीला एवढा टाइम कसा लागला. त्यावर मीरा म्हणू लागते, का माहिती कुणास ठाऊक अजून आली नाहीये. त्याच वेळेस इकडे पंकज आपल्या मम्माला म्हणू लागतो, काय फालतूगिरी चालली या फालतू लोकांची. आता मात्र आजीने या फुसक्या पंकजचं हे बोलणं ऐकलेलं असतं. आजी पटकन पंकजजवळ येते आणि पंकजचा कान पिरगाळून ओढतच त्याला बाजूला घेते. आता निरूपा तर आपले कान बंद करते. आता या पंकजचं काही खरं नाही, ही म्हातारी काही हाताला सोडणार नाही असे म्हणत आता निरूपा मात्र पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस पंकज ओरडू लागतो, अगं आजी सोड ना गं, अगं आजी माझा कान खूप दुखतोय गं, तू दरवेळेस कानाला का पकडते, आजी सोड ना गं कान. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय म्हणत होता, फालतूगिरी चालली, ही कामं फालतू आहे का सांग ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही गं आजी, अगं माझ्या ऑफिसमधलं सांगत होतो मी मम्माला, तिकडं ना जरा लोकं काय बी कामं करतात ना म्हणून त्यांचं सांगत होतो, इथलं काहीच बोललो नाही मी.
मुळे सोड ना गं आजी मला. तेव्हा आजी म्हणू लागते ठीक आहे, पण चल पटापट कामं करून घ्यायची. तेवढ्यात आता दरवाजातनं देविकाही आलेली असते. तेव्हा देविका म्हणू लागते हे बघ मीरा, तू सांगितल्याप्रमाणे मी समद सामान आणले. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात मीरा समद चेक करून घे, सांगितल्याप्रमाणे सगळं आलंय की नाही बघून घे. आता मीरा लगेच पटकन पिशवीत बघते तर सगळं काही सामान व्यवस्थित आणलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते देविका जसं सांगितलं होतं तसं समजा आलंय, चला आता कामाला लागा. आता सगळ्या जणांनी सुया घेतलेल्या असतात, हार बनवायला सुरुवात केलेली असतात. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते पंकज देविका चला पटकन, ते पुढे फुलांचे क्रेट ठेवलेत ना त्यातली फुलं सगळी टोपलीत काढायची, चला चला. आता मात्र दोघेही वाकडं तिकडं तोंड करतात, पण मात्र आता आजीने कामाला लावलंय म्हटल्यानंतर काम करावंच लागेल. आता दोघेही लगेच त्या क्रेटमधनं फुलं बाहेर टोपलीत काढत असतात. आता पंकजला वाटतं की एका खटीच हे मोठं क्रेट उचलावं आणि डायरेक्ट या सगळ्यांसमोर आणून टेकवावं, पण त्याला काही ते उचलत नसतं. तेव्हा पंकज लागतो हे फुलं तर वजनाला हलके असतात ना, मग हे उचलत का नाही मला, एवढं जड का वाटतंय? त्याच वेळेस आता सत्या पाठीमागनं जोरात दिशी पंकजच्या डोक्यात झापड मारतो. आता पंकज मात्र त्या फुलावरती जाऊन आदळतो, त्याला शिंका यायला सुरू होतात. आता सगळेजण पंकजला मात्र हसू लागतात. त्याच वेळेस पंकज रागाने सत्याकडे बघतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो रे मूर्खा, जरा तरी डोक्याचा भाग आहे. अरे कुठली वस्तू किलोमध्ये जर आली तर ती वजनाने जडच होती ना, एवढी पण अक्कल नाही. यासाठी एम बी ए पण व्हायची गरज नाही, मूर्ख नाही तर. आता सगळ्यांसमोर इथे पंकजची तर सत्याने लायकीच काढलेली असते. निरूपाला तर खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सगळ्यांनी छान अशी फुलं घेतलेली असते, हार बनवायचं काम सुरू झालेलं असतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते पंकज बाद झाली, आता एवढीच फुलं आधी काढून घे, नंतर लागल्यानंतर आपण घेऊ. आता पंकजला लगेच मीराने सांगितल्याप्रमाणेच ऐकावं लागतं. देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते झाली ना टोपलीत फुलं काढून झाली ना, मग चला पटकन दोघांनी दोन सुया घ्या आणि इथे निरूपाजवळ बसा हार बनवायला. तेव्हा पंकज लागतो अगं आजे पण आम्ही. तेव्हा आजी म्हणू लागते सांगितलं ना हाताखाली काम करायला तू, काम करायचं म्हणजे करायचं. आता वाकडं तिकडं तोंड करत दोघेही सुया घेऊन हार बनवायला बसलेले असतात. निरूपाने इथे आता हार बनवायला सुरू केलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच मीरा मधूला म्हणू लागते मधू अगं जा ना पटकन रूममधनं माझे पर्स घेऊन ये ना. आता मधू पटकन जाते आणि मीरा ताईची पर्स घेऊन येते. आता मीरा आपल्या पर्समधनं तीनशे रुपये काढते आणि सत्यासमोर धरते आणि म्हणू लागते हे घ्या तुमचं गाडीचं भाडं तीनशे रुपये. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो अरे बापरे, पण मी तर अडीचशेच सांगितले होते, हे पन्नास वाढव कशाचे? तेव्हा मीरा म्हणू लागते तुम्ही एवढी समधी मला मदत केली, फुलांचं सामान पोती वगैरे सगळं काही बाहेर काढण्यास इथे आणण्यास मदत केली, त्यासाठी पन्नास रुपये एक्स्ट्रीचे देते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो अच्छा म्हणजे मदत केली म्हणून पन्नास रुपये का?
त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे कस्टमर खुश होऊन बक्षीस देतंय, घ्यायला पाहिजे, पैशांना कधी बी नाही म्हणायचं नाही, घे सत्यजित घे. आता लगेच सत्य ते तीनशे रुपये घेतो आणि म्हणू लागतो, हे बघ बाप घेतले बरं का, असे म्हणून ते पैसे आता खिशात घालतो. इकडे निरूपा पंकजला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बरं चला आता नेमकं काय कारण आहे हे सांगण्याची वेळ झाली. निरूपा नीट इकडे लक्ष देऊन ऐक बरं का. निरूपा मुद्दामून जणू काही खूपच हार बनवायला बिझी झाली असं दाखवत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा उगाच आजीसमोर खूपच काम करते असलं काही नाटक करू नको, मला माहिती आहे तुझ्याच्याने एकही हार होणार नाही, त्यामुळे नीट कान उघडे ठेवून इकडे लक्ष दे आणि ऐक. हे बघा आता आपल्या धूमकेतूला खूप मोठी ऑर्डर आली. आपल्या सांगलीमध्ये उद्या सकाळी नऊ वाजता पाचशे जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा आहे आणि म्हणूनच या विवाह सोहळ्यासाठी हजार हारांची ऑर्डर आपल्या धूमकेतूला आली. आणि फक्त हारांची ऑर्डर नाही आहे, तर तिथलं डेकोरेशन करण्याची ऑर्डरही आपल्या धूमकेतूकडे. त्यामुळे आपल्या समद्यांना आता हजार हार बनवायचे आणि ही ऑर्डर पूर्ण करायची. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, चला चला धूमकेतूसाठी टाळ्या वाजवा, एवढी मोठी ऑर्डर आली तिला. सगळेजण आता मीरासाठी जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. त्याच वेळेस इकडे पंकज, निरूपा आणि देविकाला तिघांनाही धक्काच बसतो, एवढी मोठी ऑर्डर या मीराला. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं ही मीरा लग्नाचे दोन हार बनवायचे असले ना तर एका हाराचे साडेचारशे रुपये घेते आणि हिला हजार हार बनवायचे. अरे बापरे, म्हणजे हारांचे साडेचार लाख रुपये झाले आणि वरनं डेकोरेशनही तिला करायचे, म्हणजे नक्की सहा ते सात लाखांची ऑर्डर आहे मम्मा ही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बापरे या फुलवालीला एवढे पैसे भेटणार आहे, नाही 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 पंकज हे कसं शक्य आहे. आता मात्र दोघांच्याही पायाखालची जमीन सरकलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, त्यामुळे आपल्याला खूप जोमाने काम करायचे आणि लवकरात लवकर ही ऑर्डर पूर्ण करायची. सगळेजण छान असं काम करत असतात. त्याच वेळेस आता लगेच देविका मात्र नाक मुरडत मीराकडे बघत असते, तिला तर काही हारही जमत नसतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, कसला जमणार आहे, हजार हार बनवणं सोपं काम नाहीये, सोंगापेक्षा ढोंग जास्त झाली अशी गंमत झाली. सत्या कशाला एवढी मोठी ऑर्डर घेतली, एका रात्रीत एवढे हजार हार होणार आहेत का आपल्याच्यानी, शक्यच नाही, उगाच कशाला घ्यायची एवढी मोठी ऑर्डर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई अहो तुम्हाला माहिती आहे एकत्रित येऊन जर एखादं काम केलं ना मनापासनं तर ते काम नेहमी पूर्ण होतंच म्हणजे होतंच. आणि आपल्या संत तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे, त्यांनी आपल्याला शिकवण दिली ना, एकमेकांना सहाय्य करू आणि अवघे धरू सुपंथ अशी शिकवण दिली आपल्याला, त्यामुळे आपण समदे मिळून अगदी मनापासनं ही ऑर्डर पूर्ण करणार म्हणजे करणार. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, करणार की नाही? आता सगळेजण जोरात ओरडतात, होणार म्हणजे होणार. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, मीरा अगं खरंच तुझ्या या कामामुळे ना आपलं घर असं सुगंधी होऊन गेलं. खरंच काम असावं ना तर असलं भारी, कसला भारी फुलांचा सुगंध सुटलाय आपल्या घरात. त्याच वेळेस निरूपा पंकजला म्हणू लागते, बघ बघ यांना तर लई या फुलवालीचं कौतुक, सारखं कौतुकाचं जपच करत असतात. तेव्हा मात्र पंकज आता रागानेच मीरा आणि सत्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, मधू अगं आपले फुलांचे हार बनवत असतानाचे फोटो काढ की. तेव्हा मधू म्हणू लागते, तायडे अगं कामाच्या वेळेस फोटो कशाला काढायचे, काय बोलते तू? तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अगं उगाच आपला वेळ व्हायला जाईल ताई. तेव्हा मीरा म्हणू लागते, तसं नाही गं, अगं रिया आहे ना आमची, तिने ना आपल्या दुकानाचं सोशल मीडियावरती अकाउंट खोलून दिलंय आणि तिने मला सांगितलंय जेव्हा केव्हा मीरा वहिनी तुम्ही अशा मोठ्या ऑर्डरी पूर्ण करत असाल ना तेव्हा फोटो काढायचे आणि त्या अकाउंटवरती सोशल मीडियाला पाठवायचे, म्हणजे आणखीन मोठमोठ्या ऑर्डरी येतील आपल्याला. त्यावर लगेच मधू म्हणू लागते, असं आहे का, मग तायडे एवढा हार झाला की मी लगेच मस्त मस्त फोटो काढते आणि मग आपण टाकूया की सोशल मीडियावरती. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मधू हार झाल्यानंतर कशाला, हे बघ माझा एक हार झालाय, दे इकडे मोबाईल, मी काढतो फोटो. आता लगेच मधू म्हणू लागते, ठीक आहे. आता मधू पटकन सुधाकर भाऊंच्या हातात मोबाईल देते. सुधाकर भाऊ फोटो काढत असतात, पण ते ज्या ठिकाणी बसलेले असतात त्या ठिकाणाहून व्यवस्थित फोटो येत नसतात. तेव्हा ते लगेच आता पंकजला आवाज देतात आणि म्हणू लागतात, पंकज इकडे, तिकडनं बाजूला जाऊन मस्त फोटो काढ. तेव्हा पंकज लागतो, कोण मी? त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, प्रत्येक वेळेस मी मी करायची काय सवय आहे तुला, सांगितलेलं काम टपटप करायचं, चल पटकन फोटो काढ, मी आणि आजी येतच नाही येत फोटोत, चल तिकडनं काढ बाजूने. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागाने सुधाकर भाऊंकडे बघते आणि मनाशीच म्हणू लागते, झालं यांना तर साऱ्या दुनियाची हौस या फुलवालीची. त्याच वेळेस पंकज आता लगेच बाबांच्या हातनं फोन घेतो आणि लगेच बाजूला जाऊन आता मस्त फोटो काढू लागतो. सुधाकर भाऊ सगळ्यांनी असे हातात मस्त हार घेतलेले असतात. सत्या मात्र आता छान अशी पोज देत असतो. त्याच वेळेस आता लगेच मधू म्हणू लागते, ताई अगं तू छान अशी पोज दे की. आता मीराने मस्त अशी पोज दिलेली असते. निरूपाचा मात्र इकडे जळफळाट झालेला असतो. पंकजने छान असे सगळ्यांचे फोटो काढलेले असतात. आता एक एक करून हार बनवायला इथे खूप अशी सुरुवात रांगच लागलेली असते. एक एक करून हाराचे असे गट्टेच्या गट्टे होत असतात. आता हे बघून निरूपाला मात्र खूपच कसं तरी होत असतं, कारण या फुलवालीची खरंच ऑर्डर पूर्ण होते की काय असा तिला धक्का बसलेला असतो. आता मात्र सगळ्यांचे मिळून सात आठशे हार जवळपास बनून झालेले असतात.
त्यावर लगेच आता सत्य ते समदे हार खोक्यामध्ये पॅक करतो. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, सगळे मिळून किती हात चालतात ना, एक नंबर भारी झाले, बेस्ट हार झालेत. त्यावर लगेच आता मधू म्हणू लागते, सत्यदादा तू एवढी खोकी भरलीत याच्यावरनं मला असं वाटतं की आपले निम्म्यापेक्षा जास्त हार बनवून झालेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बारके, अजून तीनशे साडेतीनशे हार बनवावे लागतील आपल्याला. त्यावर लगेच आता मधू म्हणू लागते, त्यात काय अवघड आहे सत्यदादा, अरे एक रात्र आहे आपल्याकडे अजून, रात्रीतून आपण एवढे तीनशे चारशे हार नक्कीच बनवू शकतो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही नको, कशाला, हे बघा दिवाळीचा सण आहे आज, तुम्ही समदे घरी जा, मी एका रात्रीत एवढे हार बनवू शकते, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यावर लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं काय बोलते मीरा, अगं आम्ही समदे आहोत की, आम्ही सगळे मदत करतो, आपण सगळे मिळून हार बनवूया की. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई अगं खरंच तुम्ही माझ्या मदतीला आलात ना, खूप भारी झालं, खरंच खूप खूप thank you. पण आज दिवाळीचा दिवस आहे, अगं सणासुदीला आपल्या घरी पाहिजे की नाही, असं घर बंद करून असं दुसऱ्या घरी जायचं ते मलाही नाही पटत गं. सणासुदीचं आपापल्या घरी पाहिजे, दिवे कंदील वगैरे लावलं पाहिजे, आणि तुम्ही जर इथेच काम करत बसला तर तुमची घरं बंदच असणार ना, आणि मग सणासुदीची अशी घरं बंद ठेवणं बरोबर नाही वाटत. त्यामुळे आई तुम्ही जा, तुम्ही काळजी करू नका, पाडवाय की नाही आज, तुम्ही मस्त दिवाळी एन्जॉय करा, जा तुम्ही, मी बनवेल हार. त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, मीरा अगदी बरोबर बोलते, सणासुदीला माणसाने घरी असलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही जा आणि मीरा बनवेल बाकीचे हार. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, पण ताई नक्की होईल ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, होईल म्हणजे होईल. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, एक मिनिट, मी समद्यांसाठी फराळ घेऊन येते. आता आजीने मीराच्या मैत्रिणींसाठी, मधूसाठी, मीराच्या आईसाठी, समद्यांसाठी पिशवीत मस्त असं फराळ पॅक करून आणलेलं असतं. आता आजीने एक एक करून समद्यांना त्या पिशव्या वाटलेल्या असतात. तेव्हा लगेच आता मीराच्या मैत्रिणी म्हणू लागतात, आजी हॅप्पी दिवाळी हा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो चालेल तुम्हाला पण, असे म्हणत आता लगेच मीराच्या आई म्हणू लागते, चल मीरा मग निघतो आम्ही. आता समदेजण तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच देविका आणि पंकज मात्र मीराकडे रागाने बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पाडवा फक्त त्यांच्याच घरी नाही आहे, आपल्या घरी पण आहे पाडवा, हे विसरू नका. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही ना बाई, कोण विसरतंय, तुझ्या लक्षात आहे ना आज पाडवा आहे म्हणून, अगं मग इथे काय बसली ठोंब्यावानी, अगं उठ की, जा रूममध्ये, छान अशी तयार हो, सुंदर नटून ये तुझ्या नवऱ्यासमोर, म्हणजे तुझ्या नवऱ्याला बी कळेल नेमकं कोणतं सौंदर्य बघून त्याने त्याच्या पायावरती धोंडा मारून घेतला ते. आता मात्र निरूपाला सगळेजण हसू लागतात. आजीने असा टोमणाच मारलेला असतो ना. सुधाकर भाऊ मात्र आजीच्या हातावरती टाळी देतात आणि जोरजोरात हसत असतात. निरूपाला मात्र खूपच भामट्यासारखं होतं. निरूपा तिकडनं रागाच्या भरात रूममध्ये निघून जाते. तर इकडे आता सत्या लगेच धूमकेतूकडे असं तिरक्या नजरेने बघत असतो. त्याच वेळेस मीरा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. आजीचं नेमकं काय चालू आहे या दोघांचं, या दोघांकडे लक्षच असतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, पंकज देविका जा पटकन तुम्ही तयार व्हा. आता पंकज देविकाही रूममध्ये गेलेले असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा जा पटकन, आता तूही छान सुंदर साडी घालून तयार हो, जा लवकर. आता मीराही रूममध्ये गेलेली असते, तिच्या पाठोपाठ सत्याही रूममध्ये जातो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सुधा या दोघांचं काय खानाखुणा चालू आहे रे, मला काही समजेनासं झालंय. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं आजे तुला माहिती आहे का, अगं दोघांमध्ये फटाके फुटलेत. तेव्हा आजी म्हणू लागते, फटाके फुटलेत म्हणजे? त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं फटाके म्हणजे दोघांमध्येच भांडण झाली, दोघांमध्येच. समोर असं आपल्या दाखवतात की जणू खूप चांगले वागतात, त्यांचं काही भांडणच नाही आहे, पण रूममध्ये जाऊन मग भांडतात, दोघांमध्ये किचकिच चालू आहे सारखी, म्हणून असे वाकड्या तिकडे नजरेने बघतात. तेव्हा आजी म्हणू लागते, असं आहे का, होय बरं जाऊ दे, चल आता मी पण तयार होऊन येते, असे म्हणून आजी आपल्या रूममध्ये जाते. आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता सगळे पुरुष इथे हॉलमध्ये तयार होऊन जमा झालेले असतात. रवी, पंकज आणि सुधाकर भाऊ आणि सत्यजित सगळेजण छान असे कुर्ते घालून तयारही असतात. आजी तयार होऊन हॉलमध्ये आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, किती वेळ लागतो या बायकांना, रिया किती वेळची तयार होते, अजून आली नाही. त्यावर आजी म्हणू लागते, अरे बायकांचं असतंच असं काम, एकदा काय तर तयार व्हायला लागलं ना की दिवसही संपतो तरी त्यांना कळत नाही, आणि आज तर त्यांना आपल्या नवऱ्यासाठी तयार व्हायचं असतं ना, मग टाईम तर लागणारच ना, म्हणून नवऱ्यानेही बायकोची वाट बघायची असते, उगाच तिला ओरडत बसायचं नसतं. त्याच वेळेस निरूपा मात्र छान अशी तयार होऊन बाहेर आलेली असते. आता लगेच आजी म्हणू लागते, सुधा अरे बघ की तुझी बायको किती नटून थटून आली ते. आता लगेच सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात, एक नंबर भारी या निरूपा, असे म्हणत आता छान असं तिला खुणवू लागतात. निरूपा मात्र गप्प बसा असं म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच इथे रवी म्हणू लागतो, आई तर आली आवरून, पण आता या बाकीच्या कधी येणार? तेवढ्यात लगेच आता रिया आणि देविका दोघेही तयार होऊन आलेले असतात. रियानेही छान अशी साडी घातलेली असते, नाकात नथही घातलेली असते, खूप छान अशी रिया दिसत असते. तेव्हा लगेच रवी लागतो, वा रिया कसली भारी दिसते ना तू. रिया मात्र खूप खुश होते आणि आपल्या नाकाची नथ आहे ती रवीला दाखवू लागते. त्याच वेळेस आता लगेच इथे देविका पंकजकडे बघू लागते. पंकज मात्र तिच्यावरती रागवलेला असतो ना, त्यामुळे तो काहीच हावभाव दाखवत नाही. देविकाला मात्र वाईट वाटतं. तेव्हा ती लगेच आता पंकज जवळ येते आणि म्हणू लागते, पंकज मी कसे दिसते? पंकज मात्र वाकडं तिकडे तोंड करतो आणि बाजूला बघतो. तेव्हा आजी म्हणू लागते, समद्या जणी खूप भारी दिसायला आहे. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, समद्या जणी कुठे आल्यात, अजून ती फुलवाली आली नाही ना, किती उशीर करणार आहे काय माहिती, एवढा कसला नट्टाफट्टा करते कुणास ठाऊक, हिच्यामुळे ना पाडव्याचा मुहूर्त निघून जायचा. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, सत्यजित अरे तुझी बायको मीरा कुठे? अरे बोलाव की तिला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो बोलाव पटकन त्या फुलवालीला, एकतर तिच्यामुळे मुहूर्त जायचा निघून, बोलाव लवकर. त्याच वेळेस सत्या लगेच बापाजवळ येतो आणि लागतो, बाप ए बाप. तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, काय? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, एवढं मोठ्याने कशाला ओरडतोय बाप, अरे जा ना, म्हणजे जाऊ नको, इकडनंच आवाज दे धूमकेतूला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कोण मी? मी कशाला आवाज देऊ? त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, बाप असं काय करतोय, धूमकेतूला एक आवाज दे ना, ती येईल टपकन. तेव्हा आजी पटकन सत्याचा हात पकडते आणि त्याला बाजूला ओढते आणि म्हणू लागते, ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या बायकांना आवाज द्यायचा, बोलव पटकन तुझ्या बायकोला. तेव्हा सत्या मात्र आता इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या अरे कशाला टाइमपास करतोय, अरे बोलव ना तुझ्या धूमकेतूला, पाडव्याचा मुहूर्त निघून जाईल, बोलव पटकन. त्याच वेळेस सत्या मात्र आता लगेच धूमकेतूला आवाज देणार. ते समोरनं धूमकेतू हजर झालेली असते. आता मात्र सगळेजण मीराकडे बघू लागतात, कारण मीरा खूपच छान दिसत असते. निरूपा तर डोळे वासून मीराकडे बघत असते, कारण सुंदर छान असा मेकअप मीराचा झालेला असतो आणि एक नंबर भारी ती दिसत असते. सत्याही आता धूमकेतूकडे प्रेमाने बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सगळ्या बायकांनी आपल्या नवऱ्यांचं औक्षण केलेलं असतं, सगळ्यांनी कोणी ना कोणी काहीतरी गिफ्ट आणलेलं असतं. तर इथे आता मीरा सत्याचं औक्षण करते. सत्याने आता धूमकेतूसाठी छान अशी पैजण आणलेले असतात. आता तो बॉक्स सत्या धूमकेतूच्या हातात देतो. आता मात्र निरूपा पंकजला धक्का बसतो, हा सत्या तर लय मोठमोठे गिफ्ट द्यायला लागला आता मीराला. मीरा लगेच आता ते बॉक्स आपल्या हातात घेऊन ठेवून देणार. तेच आजी म्हणू लागते, नाही हा सत्या, तू तुझ्या बायकोसाठी प्रेमाने आणलंय नाही तर तूच तिच्या पायात घालून द्यायचं. त्यावर सत्या म्हणू लागतो, कोण मी, कशाला, तिचं ती घालेल की. तेव्हा आजी म्हणू लागते, सांगितलं ना घालून द्यायचं म्हणजे द्यायचं. आता सत्या लगेच ते पैंजण काढतो आणि धूमकेतूच्या पायात घालू लागतो. आता धूमकेतू मात्र सत्याकडे असे डोळे मस्त मुरकून असे बघत असते. सत्या मात्र प्रेमानेच धूमकेतूकडे बघू लागतो. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.